डोंबिवली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून घनकचरा करवाढीच्या विरोधात कराची बिले जाळून निषेध आंदोलन केले. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या विरोधात सर्व पक्षीय लोकांनी मोर्चे काढले. या घनकचरा शुल्कवाढीचा विरोध केला. मात्र गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला कुठलीही जाग आलेली दिसत नाही. महापालिका प्रशासनाने वाढीव कराची बिले नागरिकांना पाठविलेली आहेत. कराची बिले जाळून कल्याण डोंबिवली महापालिकेचा निषेध केलेला आहे. याच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याची आमची भूमिका आहे, असे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितले. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना बोलायला कुठे जागा उरलेली नाही. त्यांनी मौन धारण केले आहे. माझे म्हणणे आहे, त्यांनी या करवाढीच्या विरोधात एक तरी वक्तव्य करावे, लोकांच्या बाजूने उभे राहावे. पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीत लोक माफ करणार नाही, त्यांची जागा दाखविल्याशिवाय राहणार नाही, अशी टीकाही म्हात्रे यांनी सत्ताधारी पक्षावर केली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधात सर्वपक्षीय लोकांनी मोर्चे काढले, या करवाढीचा विरोध केला, परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला कुठलीही जाग आलेली दिसत नाही. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासनाने आज लोकांना वाढीव कराची बिलं पाठवलेली आहेत. 8-8 हजार रुपये लोकांचा कर वाढलेला आहे आणि याच्या विरोधात आज आम्ही ही कराची बिलं जाळून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा निषेध केलेला आहे आणि याच्या विरोधात तीव्र आंदोलन सुरू करण्याची आज आमची भूमिका आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या करवाढी विरोधात एक तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना बोलायला कुठे जागा उरली नाही, त्यांनी मौन धारण केलेलं आहे. माझं म्हणणं, या करवाढी विरोधात त्यांनी एक तरी वक्तव्य करावं, लोकांच्या बाजूने उभं राहावं, नाही तर पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीत लोक यांना माफ करणार नाही, यांची जागा यांना दाखवणार आहे.
अरे करवाढ रद्द.